जेव्हा राजाच मुसलमान होतो तेव्हा त्याचं राज्य इस्लामिक होतं.
बरोबर.
आणि जो शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला संघर्ष तो थांबवायचा असेल, संपवायचा असेल तर हिंदवी स्वराज्याचा स्वामी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज जर त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला तर अनेक शतकानंतर जो हिंदूंचा उठाव उभा राहिला होता स्वातंत्र्याचा तो समाप्त करावा असा एक दूरदृष्टीचा हेतू औरंगजेबाच्या मनात होता. इकडं तर संभाजीराजे कैदेत किंवा त्यांना शेवटचं हे झालं होतं, ती बातमी समजलेली होती त्यांच्या हत्येची. आणि मग यादवी होऊ नये म्हणून महाराणी येसुबाईंनी ताबडतोब राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं.
हं.
राज्याभिषेक नाही, राज्याभिषेक हा नंतर होतो.
ह्याच व्यवस्थेबद्दल बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सरंजामशाही नाकारली होती ती सरंजामशाही छत्रपती राजाराम महाराजांनी पुन्हा चालू केली.
हा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां.
हा जो काही जिंजीला राजाराम महाराजांनी जो मुघलांविरुद्ध दिलेला लढ्याचं फार मोठं जागतिक महत्त्व आहे.
बाप
एखाद्या किल्ल्याला एवढा विषम लढा, एक हजार विरुद्ध एक लाख, एक हजार विरुद्ध पन्नास हजार, एक नव्हे आठ वर्ष जिंजीचा वेढा चालू आहे.
बापरे.
आणि अशा वेढ्यातून राजाराम महाराज स्वराज्याचा कारभार पाहतायत.
छत्रपती राजाराम महाराजांचं निधन झालं सिंहगडावरती, त्याच्यानंतर मराठ्यांचा लढा पुढे कसा वाढला गेला?
हां, कारण की राजाराम महाराजांचं निधन ही हे एक हिंदवी स्वराज्यावरचं महासंकट होतं. औरंगजेबाने बघा रा संभाजी महाराजांची हत्या केली, त्याला असं वाटलं कोण लढणार, तर संभाजी महाराजांच्या एकेका रक्ताच्या थेंबातून हजारो संभाजी महाराज निर्माण झाले आणि राजारामांच्या नेतृत्वाखाली त्यांनी लढा दिला. राजाराम महाराजांनी अकरा वर्ष संघर्ष करून स्वराज्याचं रक्षण केलं. सत्तावीस वर्षाच्या संघर्षानंतर मराठ्यांनी याच औरंगजेबाला याच महाराष्ट्रात समाप्त केलं. हा या मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याचा हा अद्भुत दैदिप्यमान इतिहास आहे असंच म्हणा.